अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
दोडामार्ग सावंतवाडा येथील श्री देवदत्त राष्ट्रोळी मंदिर येथील प्रथमच श्रीमद भगवत कथा धार्मिक सोहळा आयोजित केला आहे. जन्माला आल्यानंतर भागवत कथा श्रवण केली पाहिजे. तेवीस फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या श्रीमद भागवत कथेला दोडामार्ग येथे चांगला प्रतिसाद मिळत आहे. या सृष्टीची निर्मिती कधी कुणी केली, आपल्या भारत देशाला भारत नाव कसं पडलं, अशा सीमा बांधल्या, महाभारत, रामायण, श्रीकृष्ण जन्म कसा झाला अशा अनेक कथा या भागवत कथामधून आत्मसात करायला मिळतात. वेदमूर्ती सचिन भाटवडेकर हे भागवत कथामधील प्रत्येक अध्यायामधून अशा कशा प्रकारे कथा सांगतात, हजारो भाविक ते श्रवण करतात, महिला पुरुष यांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद दिसून येत आहे. शुक्रवारी रात्री श्रीकृष्ण जन्म सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी भक्तांचा वेगळा उत्साह पाहायला मिळाला. चार ते पाच तास भक्तगण हलत नाहीत हे आश्चर्य म्हणावं लागेल. ठरल्याप्रमाणे सायंकाळी साडेसहा वाजता ते दहा वाजेपर्यंत भागवत कथा श्रवण केली जाते. त्यानंतर आरती होऊन महाप्रसाद वाटप करून भक्त घरी जातात. दोडामार्ग सावंतवाडा येथील श्रीमद भागवत कथा सोहळ्याला दोडामार्गमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. हे वेदमूर्ती सचिन भाटवडेकर यांनी देखील कबूल केलं. वेदमूर्ती सचिन भाटवडेकर यांनी कथा श्रवण करताना आपलं मन एकांत असलं पाहिजे, तर विचार काढून टाकले पाहिजे, मन एकाच ठिकाणी स्थिर ठेवलं पाहिजे, इतर विचार काढून टाकले पाहिजे. शुक्रवारी रात्री भागवत कथेतून यशोदा मुलाची प्रतीक्षा करत किती वर्ष थांबली, तसेच गंगेच्या तीरावर सुखदेव यांनी श्रवण केलेली कथा, प्रत्येक ठिकाणी भागवत कथेला कमळाची उपमा दिली गेली हे स्पष्ट केलं. आपले मन नामस्मरण स्थिर असेल तर दगडात देव निर्माण करण्याची क्षमता निर्माण होते. आपले आयुष्य सुखमय झालं पाहिजे तर श्रीकृष्ण यांच्या वृंदावन माती देह लोळून ती माती अंगाला लावली. सहाव्या कंदातील कथा श्रवण केली. गंगा, यमुना, सरस्वती या नद्यांचा त्रिवेणी संगम आहे, याचं महत्त्व या कथेतून स्पष्ट केलं.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.